श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृष्ण जन्माष्टमीला आपल्याला तिळार्चनाची सेवा करायची आहे. तर ती सेवा कशी करायची आणि का करायची, ही सेवा अगदी 101% म्हणजे अगदी आपण ज्याला म्हणतो ना की 24 तासामध्ये म्हणजे फळं देणारी सेवा आहे. हा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. तर आता ही सेवा कशी करायची, तर आपण ह्या सगळ्या याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता सगळ्यात आधी तिळार्चन म्हणजे काय, तर हे बघा की जसं आपण कुंकुमार्चन करतो, हरिद्रार्चन करतो, तर त्याच प्रकारे तिळार्चन असतं. म्हणजे आपल्याला काय की बाळकृष्णांच्या मूर्तीला आपल्याला तिळाने अभिषेक करायचा आहे, याला आपण तिळार्चन म्हणतो. तर आता ही सेवा आपल्याला का बरं करायची आहे, तर आता बघा की तुम्हाला असं वाटतंय ना की तुम्ही फसले म्हणजे अडकलेले आहे. बघा की एखादी गोष्ट असते की आता समजा जॉब असेल समजा, तर जॉबचं कसं असतं की म्हणजे आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्याला जॉब मिळत नाही. किंवा मग आता संतान प्राप्तीचं पण असू द्या किंवा लग्नाचं पण असतं बघा की खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, लग्नच जमत नाही. म्हणजे असा तुमचा कोणताही प्रॉब्लेम असू द्या, तर तुम्ही ही सेवा केल्यानंतर 101% तुमचा तो प्रॉब्लेम सुटलेला असेल किंवा तुमची ती इच्छा पूर्ण झालेली असेल. म्हणजे हा आमचा स्वतःचा अनुभव आहे. म्हणजे ह्या सेवेमुळे आमच्या म्हणजे माझ्याच घरामध्ये ही सेवा जॉबसाठी आणि लग्नासाठी केलेली, तर खरंच म्हणजे अगदी महिनाभराच्या आत इच्छा पूर्ण झालेली आहे. तर त्याच्यामुळे खूप प्रभावी सेवा आहे आणि खरंच आवर्जून एकदा सर्वांनी ही सेवा करून बघायची आहे. तर आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही सकाळपासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही ही सेवा तुम्ही करू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, त्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्ण महाराजांचा अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही त्यांना अभिषेकला घेण्याच्या आधी सुद्धा प्रार्थना करू शकता किंवा संकल्प करू शकता, किंवा मग अभिषेक झाल्यानंतर जेव्हा आपण त्या सेवेला सुरुवात करणार आहोत तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता की तुम्ही ही सेवा कशासाठी करत आहात. तर अशी आपण बाळकृष्ण महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे किंवा संकल्प पण सेम करायचा आहे आपल्याला. तर आता आपल्याला आता काय करायचं आहे, बाळकृष्ण महाराजांचा अभिषेक करायचा आहे. तो साध्या पाण्याने, पंचामृत, दही, दूध, तूप, म्हणजे तुम्हाला ज्या ज्या वस्तूंचा अभिषेक करायचा आहे तुम्ही करू शकता. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्ण महाराजांना स्वच्छ करायचं आहे. तुम्ही त्यांना अत्तर लावा, गंध लावा, वस्त्र घाला. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बाळकृष्ण महाराजांना एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. तामणात घ्या, प्लेटमध्ये घ्या, तर आपल्याला त्यांना घ्यायचं आहे. त्याच्या आधी तुम्हाला एक छोटंसं खाली लाल कलरचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे, छोटंसं एकदम, किंवा मग कोणत्याही कलरचं असू द्या, पण मग शक्यतो नवीन वस्त्र घ्यायचं आहे आपल्याला. आता हे झाल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये तीळ घ्यायचे आहे. आता जेव्हा आपण सेवेला सुरुवात करणार आहोत तर आपल्याला काय म्हणायचं आहे, आता अभिषेक करताना त्याला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे अभिषेक करताना. तर आता आपल्याला काय करायचं आहे, त्या प्लेटमध्ये बाळकृष्ण महाराजांना ठेवायचं आहे. बाळकृष्ण महाराजांना ठेवल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्र नाम म्हणायचं आहे. विष्णू सहस्र नाम म्हणत म्हणत आपल्याला काय करायचं आहे, जे तीळ आहेत ना तर ते तीळ आपल्याला बाळकृष्ण महाराजांच्या म्हणजे डोक्यावर, म्हणजे त्यांना त्या तिळाने आंघोळ घालायची आहे. असे आपल्याला कंटिन्यू ते तीळ मूर्तीवर आपल्याला सोडायचे आहे. आता हे तीळ वापरताना पांढरेच तीळ असायला हवेत. आता आपल्याला अशा प्रकारे एक तर विष्णू सहस्र नाम म्हणायचं आहे, तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला व्यंकटेश स्तोत्र, तर तुम्ही 21 वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणून देखील हे तिळार्चन तुम्ही करू शकता. तर तुम्हाला जे सोपं वाटेल ते करायचं आहे. 21 वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणा किंवा मग विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आपल्याला तिळार्चन करताना. आता तिळार्चन, आता तुमचं हे तिळार्चन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तिळार्चन झाल्यानंतर ते जे तीळ आहेत तर आपल्याला समजा सकाळ म्हणजे दुसऱ्याच दिवशी, थोडक्यात दुसऱ्या दिवशीपर्यंत ते तीळ आपल्याला तसेच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला काय करायचं आहे, ते जे ठेवलेलं कापड होतं ना तर त्याच कापडामध्ये आपल्याला ते तीळ बांधायचे आहे. आणि तुमच्या जवळपास कोणतंही मंदिर असू द्या, म्हणजे देवीचं, रामाचं, गणपतीचं कोणतंही मंदिर तुमच्या एरियामध्ये जे जवळ मंदिर आहे तर आपल्याला ते तीळ तिथे नेऊन ठेवायचे आहेत. आणि जेव्हा आपण ते तीळ तिथे नेऊन ठेवतो तर तेव्हा तिथे देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपली जी इच्छा आहे किंवा आपलं जे काही संकट आहे तर त्याच्याबद्दल आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही तिळार्चनची सेवा करायची आहे. ही सेवा खरंच अगदी 101 नाही 1001% फलदायी आहे. म्हणजे ह्या सेवेनंतर महिनाभरामध्ये आपल्याला खूप याचा चांगला अनुभव येतो. आपली इच्छा किमान महिनाभरामध्ये पूर्ण झालेली असतेच. पण आता आपण जेव्हा ही सेवा करतो तर ती आपण तेवढ्या अंतःकरणापासून केली पाहिजे. आपण ज्याला म्हणतो ना की अगदी भावभक्तीने आपण ही सेवा करायची आहे. फक्त असं नको की आपण म्हणतो ना की मनी नाही भाव आणि देवा मला पाव, की करताय फक्त सेवा म्हणजे काय की तो आपण वेळ वाया घालवतोय. अगदी मनापासून, अगदी अंतःकरणापासून आपण सेवा करायची आहे. तुम्हाला खरंच 101% ह्या सेवेचा म्हणजे रिझल्ट हा मिळेलच. स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी अगदी जीवाच्या आकांक्षेने तुम्हाला सांगते. आणि कसं असतं की बघा, आता ही सेवा तुम्हाला समजली आहे, व्हिडिओ बघितली किंवा कोणी सांगितली तर म्हणजे कृपया तुम्ही ही सेवा दुसऱ्यांनाही सांगा. म्हणजे आता कसं असतं की खूप लोक अडचणीत असतात, खूप जणांचे लग्नाचे, नोकरीचे प्रॉब्लेम्स असतात, संतान प्राप्तीचे प्रॉब्लेम्स असतात, तर असे खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. तर त्याच्यामुळे तुम्ही किमान म्हणजे तोंडी तरी ही सेवा कुणाला म्हणजे जो व्यक्ती अडचणीत आहे तर त्याला सांगायची आहे. म्हणजे त्याच्यामुळे त्याचा जर प्रश्न सुटला तर आपल्यालाही त्याचं पुण्य मिळतं. तर त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही जो गरजू असेल तर त्याला नक्की सांगायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय का ही सेवा फक्त वर्षातून एकदाच केली जाते. फक्त कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशीच ही सेवा आपल्याला करता येते. तर त्याच्यामुळे ही सेवा करणं खरंच कृपया कोणीही चुकवू नका. तर <clears throat> झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.